येथे घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. कोम्बिंग ऑपरेशन थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे, थांबलंच पाहिजे. महिला विद्यार्थ्यांना गुन्हे मागे घेण्यात आलेच पाहिजे. परभणी हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार यांना अटक झालीच पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेतर्फे आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना परभणी येथे झालेल्या कृत्याचा निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहे.
काय मागणी आहे तुमची?
मागणी आहे आमची की जे मास्टर माइंड आहे हो, यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा.
मागणी मान्य नाही झाली तर काय भूमिका राहणार?
आम्ही रास्ता रोको आंदोलनामार्फत आमचं आंदोलन करण्यात येईल, हे असं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आमचं निवेदन आहे.
कोणत्या संघटनेच्या वतीने आंदोलन केलं तुम्ही आज?
आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहे.
तुमचं नाव?
राजेश भीमराव साळुंके, महानगराध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना.
साहेब, तुम्ही आज कशा संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे?
जी 10 तारखेला महाराष्ट्रामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे, सर, आपल्या संविधानाचं जे अवमान झालेलं आहे आणि त्यामध्ये आपले एक भीमसैनिक सूर्यवंशी म्हणून त्यांची अमानुष हत्या करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की बुवा याबद्दल तुम्ही गृहमंत्री साहेबांशी बोलून त्वरित तुम्ही ॲक्शन घ्यावी. तरी आज आमचे सगळे भीमसैनिक पॅन्थर, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सगळे आम्ही सैनिक जमा झालेलो आहेत. आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटून
पुढची काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी एवढी की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कडक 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 कारवाई करण्यात यावी. आणि जे जे आहेत आमचे भीमसैनिक आहेत, जे मरण पावले त्यांना न्याय मिळाला हवा, एवढी आमची मागणी आहे.
तुमची मागणी नाही पूर्ण झाली तर पुढे काय करणार?
तर आम्ही आंदोलन हा एकच आमचा शेवटचा पर्याय आहे. जर साहेबांनी, आम्ही साहेबांशी बोलू आता, साहेब काय म्हणतात त्यानुसार.